आज खूप आनंदाची गोष्ट आहे. आज सर्वांचे लाडके व माझे जवळचे मित्र अमोल डंबाळे यांचा आज वाढदिवस आहे. ते रिपब्लिकन आवाज या न्यूजचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांनी असा आपला कामामध्ये ठसा उमटवला आहे. पुणा, पिंपरी चिंचवडमध्ये ते गोरगरिबाचा आवाज उचलण्याचं काम करतात आणि सर्वांचे लाडके अमोल डंबाळे यांना माझ्या परिवाराकडून व आमच्या सगळे पत्रकार मित्रांकडून त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
आपण पाहिलेलं आहे की आज पत्रकार अमोल डंबाळे, रिपब्लिकन आवाज यांचा वाढदिवस पिं.चिं.शहर पत्रकार संघ आणि डिजिटल मीडिया यांच्या वतीने हा साजरा करण्यात आलेला आहे. संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब गोरे, अध्यक्ष दादाराव आढाव आणि संस्थेचे आधारस्तंभ कलिंदर शेख आणि सर्व पत्रकार बंधू यांनी एकत्र येऊन केक कापून त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण हे लाईव्ह दृश्यामध्ये पाहतात. मी पत्रकार भीमराव तुरुकमारे. आपण लाईव्ह दृश्यामध्ये पाहतात की ज्येष्ठ पत्रकार आणि सर्व सदस्य पत्रकार संघाचे आज अमोल डंबाळे यांचा वाढदिवस हर्षाने, उत्साहाने, आनंदामध्ये साजरा करताना आपण पाहतात. या लाईव्ह दृश्यामध्ये खरोखरच प्रत्येकाला प्रेरणादायी असं अमोलचं व्यक्तिमत्व, हसत खेळत सर्वांशी आनंदाने राहणारा, पिंपरी चिंचवड शहरामध्येच नव्हे तर संपूर्ण पुण्यामध्ये सुद्धा आपल्या रिपब्लिकन आवाजाच्या माध्यमातून त्यांनी चांगल्या पद्धतीने ठसा उमटवलेला आहे. निश्चितपणे त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या आरोग्याची चांगल्या पद्धतीने काळजी घेऊ, त्यांची मैत्री उत्तुंग अशी बनत राहो. फुलेशाहू आंबेडकर विचारधारा त्यांनी चांगल्या पद्धतीने समाजामध्ये आदर्शवंत अशी निर्माण करो, अशा पत्रकार संघाच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पाहत राहा Bahujan Hitay live channel. लाईक, कमेंट, शेअर करा. बहुजनाच्या हक्काच्या चॅनल आपल्याला आजच्या कमेंट बॉक्स.